पण नोकरीतून जे काय आपली स्वप्न आहेत ती पूर्ण होऊ शकत नव्हती. त्याच्यामुळे माझ्या पक्क डोक्यात होतं की आपल्याला व्यवसायच करायचा आहे. बायकोला ज्यावेळेस विचारलं की मी जॉब सोडतोय, तर बायको सुद्धा काय गरज आहे जॉब सोडायची, एवढा चांगला जॉब आहे. आज किती साले 2016, 2024ला तुम्ही काय असणार आहे? आपण काय सिव्हिल इंजिनियर नव्हतो, आपलं बॅकग्राऊंड कन्स्ट्रक्शनचं का नव्हतं, माझ्या हातात काही नसताना मी जॉब सोडला. ओपनिंगच्या दिवशी आम्ही 35 फ्लॅट आणि 18 शॉप विकले आणि तो शुभारंभ टॉवर्स हा प्रोजेक्ट पुढील 4-5 वर्षात पूर्णपणे विकून कंप्लीट केला. माझ्याकडे येणारे जे कस्टमर आहेत एवढे खुश आहेत, एवढे आनंदी आहेत, त्यांना एकदम सुंदर अशी बजेट होममध्ये मी घरं करून दिलीत. घर ही अशी गोष्ट आहे की माणसाच्या जीवनामध्ये साधारण ही एकदाच होते.
बरोबर.
म्हणजे घर अशी गोष्ट नाही की जो माणूस आलाय आणि त्यांनी एक घर बांधलं, दोन घर बांधले किंवा एक फ्लॅट घेतला, दोन 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट फक्त 13 लाखात विकला.
हं.
की त्यांच्या आशीर्वादाने आपण नवीन प्रोजेक्ट करू शकलोय. घर घ्यायचं म्हणून बिल्डरवर पण विश्वास नाही ठेवला पाहिजे. शेवटी काय आहे, जो प्रोडक्ट विकतो तो प्रत्येकजण सांगत असतो की माझं प्रोडक्ट खूप चांगलं आहे, तर रेरा आपल्याला दंडात्मक कारवाई, थोडक्यात बिल्डरवर दंडात्मक कारवाई होऊ शकते.
हं. बरोबर.
ग्राहकासाठी रेरा संरक्षक कवच आहे. घर हे एकदाच होते, ते काही दररोज होणारी गोष्ट नाहीये.
हं.
म्हणजे फसवणूक टाळायची असेल तर ह्या गोष्टी चेक करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कुठल्या सुद्धा गोष्टीची सुरुवात ही छोटी असू शकते, पण त्याचं भविष्य खूप मोठं असतं.
हं. बरोबर.
की 2 वर्ष कोरोनाचे असे गेले की त्याच्यातून आम्ही सर्वाईव्ह होणं खूप गरजेचं होतं.
हं.
तरी पण आम्ही त्या गोष्टीवर मात करून बजेट होमवरच काम करायचं आपल्याला आणि लोकांना एक चांगलं घर मिळून द्यायचंय. अक्षरशः म्हणजे ज्या दिवशी प्रोजेक्ट पाहायला आला त्या दिवशीच त्यांनी आपल्याकडे फ्लॅट बुक केला. माझा भविष्यात येणारा प्रोजेक्ट हा कमीत कमी 12 मजले ते 15 मजलेचा असणार आहे. म्हणजे माझं ते एक स्वप्न आहे. तुमची जेवढी मोठी स्वप्न असतील ती व्यवसायातून पूर्ण होऊ शकतात.
नमस्कार मंडळी. आपलं स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि प्रत्येकाला स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न सुद्धा असतं. परंतु घर घेणं आता आधी इतकी सोपी गोष्ट राहिलेली नाहीये, कारण ही एक खूप मोठी इन्व्हेस्टमेंट असते आणि कुठलीही इन्व्हेस्टमेंट करण्याच्या आधी योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन आणि योग्य माहिती असणं खूप गरजेचं असतं. कुठल्याही सामान्य नागरिकाला किंवा ग्राहकाला जेव्हा घर घ्यायचं असतं तेव्हा त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, शंका असतात, कुशंका असतात. आजच्या पॉडकास्टच्या माध्यमातून आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. यासाठी आज आपल्यासोबत आहेत संदीप कटके पाटील सर, जे गेल्या 8 ते 10 वर्षांपासून कन्स्ट्रक्शन आणि रिअल इस्टेट या व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा असेल की शुभारंभ टॉवर्सच्या आधी तुम्ही कुठल्या व्यवसायात होतात आणि तुम्ही काय करत होता, तुमचा नेमका प्रवास सांगा.
माझा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला आणि माझं शिक्षण हे गावाकडेच झाले.
हां.
ग्रॅज्युएशनचे शिक्षण हे सासवड तालुक्याच्या ठिकाणी झाले.
हम्म.
ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यावर माझ्या पुढे एक प्रश्न होता की नोकरी करायची का व्यवसाय करायचा.
हम्म.
खरं तर व्यवसाय करणं हे भागभांडवलाचा खूप मोठा विषय आहे. म्हणजे भांडवल असेल तरच आपण व्यवसाय करू शकतो.
बरोबर. आणि कुठल्याच सामान्य घरातल्या मुलाला ते लगेच व्यवसायात उतरणं शक्य होत नाही.
हो, मग त्याच्यामुळे मी नोकरी करण्याचा पर्याय स्वीकारला.
हम्म.
तर मी 1-2 ठिकाणी इंटरव्ह्यू दिले.
हम्म.
मी पुण्यातील नामांकित संस्था आहे ट्रिनिटी कॉलेज, त्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिला आणि त्यावेळेस मला सिनियर अकाउंटंट म्हणून जॉब मिळाला.
हम्म. हम्म. हां.
मी साधारण त्या कॉलेजमध्ये 9 वर्ष जॉब केला.
ओके.
तर 9 वर्षामध्ये मी खूप काही शिकलो.
हं.
म्हणजे की नोकरी करत असताना की बऱ्याच वेळा लोकांचं कसं होतं की फक्त काम फक्त कामापुरतं मर्यादित राहायचं. पण मी नवीन-नवीन गोष्टी शिकत गेलो, की जेणेकरून माझं एक स्वप्न होतं, की मला मोठं व्हायचं आहे आणि मला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे.
बरोबर. बरोबर.
कारण की आपल्या घरामध्ये कोणी व्यावसायिक व्यक्ती नव्हती. त्याच्यामुळे की आपण जर व्यावसायिक झालो तर आपल्या घरामध्ये ते आपण पहिली व्यक्ती असेल. माझ्या घरामध्ये आई-वडील, 2 बहिणी, मोठा भाऊ. माझा भाऊ आर्मीमध्ये जॉबला होता.
हं.
आणि मी नोकरी करायचा विचार करत होतो.
हं.
तर मला चांगला जॉब मिळाला. मी 9 वर्ष चांगलं काम केलं. त्या ठिकाणी विशेष म्हणजे चांगलं काम आणि चांगले रिलेशन मेंटेन केले लोकांशी. स्टुडंट असतील, स्टाफ असेल किंवा नवीन कोण त्या ठिकाणी येणारे वेंडर असतील. कारण जे त्या गोष्टीचा मला खूप फायदा झाला. आणि हे काम करत असताना ज्यावेळेस 2017ला मी जॉब सोडायचा विचार केला.
हं, हं.
मी साधारण 1 वर्ष विचार करत होतो जॉब सोडायचा. आणि जॉब सोडायचा का नाही हा मोठा खूप प्रश्न होता. कारण हातामध्ये तर काहीच नाही. कारण हाय तो जॉब जर सोडला तर अचानक व्यवसाय करायचा म्हणलं तरी पैसे पण नाहीयेत.
बरोबर.
पण कुठेतरी 1 वर्ष माझ्या डोक्यामध्ये ती गोष्ट सतत डोकावत होती की आपल्याला व्यवसाय करायचा आहे. मी ज्यावेळेस घरामध्ये विचारपूस केली की मी जॉब सोडून जो व्यवसाय करायचा विचार करतोय किंवा मित्र असतील, नातेवाईक असतील, प्रत्येक जण म्हणले अरे एवढा चांगला जॉब आहे आणि ॲक्च्युअल जॉब चांगलाच होता.
हं. हं.
एवढा चांगला जॉब सोडून तू व्यवसाय करायचा विचार करतो, काय गरज आहे?
बरोबर.
म्हणजे घराशेजारी कॉलेज आहे, साधारण एक 10 मिनिटाच्या अंतरावर मला कॉलेज होतं. आणि तिथून थोडक्यात की मी शनिवार मला प्लस सुट्टी होती.
बरोबर.
पण नोकरीतून जे काय आपली स्वप्न आहेत ती पूर्ण होऊ शकत नव्हती. त्याच्यामुळे माझ्या पक्क डोक्यात होतं की आपल्याला व्यवसायच करायचा आहे. मग हळूहळू घरातल्या लोकांची मेंटॅलिटी केली की मी जॉब सोडणार आहे, जॉब सोडणार आहे. म्हणजे एक आपण कसं मानसिकता हळूहळू तयार केली पाहिजे ना.
हं, हं. हं.
कारण लग्न आलंय, मुलगा आहे, बायको आहे.
हं.
कारण बायकोला ज्यावेळेस विचारलं की मी जॉब सोडतोय तर बायको सुद्धा काय गरज आहे जॉब सोडायची, एवढा चांगला जॉब आहे, व्यवसायाचं काय खरं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे त्यांनी सुद्धा मला हेच सांगितलं.
हं.
मित्रांनी पण त्या सल्ला दिला की काहीतरी हातात असलं तर जॉब सोड, कारण हातात तर काही नाही आपल्या. पण 2016ला मी ज्या कॉलेजमध्ये कामाला होतो त्याच कॉलेजमध्ये मी MBA पूर्ण केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर 2012, 13, 13, 14ला माझं MBA complete झालं. आणि 2016ला माजी विद्यार्थ्यांचा मेळावा ना, अल्युमिनी मीट, मग ते प्रोग्राम आयोजित केला होता.
हं. हं.
तर सगळे विद्यार्थी आले होते ज्यांचे MBA complete झालं होतं मागच्या साधारण एक 7-8 वर्षातलं 2008 पासूनचे.
हं. हं, हं.
तर त्यामध्ये डायरेक्टरनी काय केलं की जेवढे विद्यार्थी होते माझी, त्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये एक शीट दिली.
शीट दिली आणि त्यांनी असं विचारलं, ते म्हणले की त्या शीटमध्ये असं लिहा की आज किती साल आहे, 2016, 2024ला तुम्ही काय असणार आहे. म्हणजे सपोज एखादा जॉब करत असेल तर बाबा एखादा अकाउंटंट असेल, 2024ला मी फायनान्स ऑफिसर होईल, सिनियर अकाउंटंट होईल, हे प्रत्येकाचं टार्गेट असणार ना.
हं, हं, हं. बरोबर.
किंवा तुम्ही आज व्यवसाय करताय तर व्यवसाय थोडक्यात की तुमचा टर्न ओव्हर सपोज 10 लाख आहे, तर 2024ला तो 1 कोटी असेल, 2 कोटी असेल, जे काय असेल ते लिहा.
हं, हं.
तर मी ते शीट घेतलं, मी त्या शीटवरती लिहिलं मी 2024ला सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं काम करेल, आणि त्याच्या खाली लिहिलं मी खूप चांगला बांधकाम व्यावसायिक होईल.
हं.
मी त्याच्या खाली असं लिहिलं की मी चांगला बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करेल. ह्या गोष्टी लिहिल्या होत्या.
हं.
सामाजिक जीवनात काम करायचं म्हणलं तर मी जॉबला, आणि बांधकाम व्यावसायिक होईल तर आपण, हे फक्त माझ्या मनात होतं. आपण काय सिव्हिल इंजिनियर नव्हतो, आपलं बॅकग्राऊंड कन्स्ट्रक्शनचं का नव्हतं, पण डोक्यात आपले होतं की आपलं कन्स्ट्रक्शन करायचंय.
हं.
ते माझ्या सतत डोक्यात होतं. 1 जून 2017 माझा वाढदिवस होता.
हं, हं.
मी वाढदिवसाच्याच दिवशी रिझाईन केलं.
हं.
कारण तो एक चांगला दिवस निवडला की आज आपली आहे ना नवीन सुरुवात करायची.
सुरुवात. हं.
तर नवीन सुरुवात करायची म्हणली तर आपल्याला काहीतरी डिसिजन आजच घ्यावं लागेल. आणि तो मला खरंच सांगतो, माझ्या हातात काही नसताना मी जॉब सोडला. पण मी हा निर्णय का घेतला? जोपर्यंत आपल्या हातात काही नाही ना तोपर्यंत आपण माणूस काहीतरी करू शकतो, हे माझ्या पक्क डोक्यात होतं.
हं. हं.
मी जॉब सोडला. मग 2-3 मित्रांच्या बरोबर मी प्लॉटिंग व्यवसाय सुरू करायचा विचार केला.
हं. हं.
एका ठिकाणी जागा घेतली आणि ते प्लॉटिंग सक्सेस करून विकलं.
हं.
पण मला ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शनमध्ये यायचं होतं, त्याच्यामुळे प्लॉटिंगमध्ये काम करायला मला काय एवढा रस नाही वाटला किंवा इंटरेस्ट नाही वाटला.
हं.
मग 3-4 मित्रांच्या बरोबर एकत्र येऊन पार्टनरशिप करून भिवरी या ठिकाणी, ज्या ठिकाणी एक सुद्धा कन्स्ट्रक्शनचा प्रोजेक्ट नाहीये, तो प्रथम प्रोजेक्ट आहे.
हं.
म्हणजे या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करायचा विचार केला तर बाकीचे लोक किंवा मित्र म्हणत असतील या ठिकाणी काही अरे इथं सेल कसं काय होणार आहे, बरोबर आहे ना, त्यांचं काही विचार करणं काही चुकीचं नाहीये, इथे इंडस्ट्री नाहीये किंवा इथं लोक का राहतील.
हं.
मग असे 3-4 मित्र आम्ही एकत्र येऊन प्रोजेक्ट करायचं ठरवलं.
हं.
मग तो शुभारंभ टावर्स हा प्रोजेक्ट 64 फ्लॅट आणि 20 शॉपचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी आम्ही करायचं ठरवलं.
हं.
तो जो काय प्रोजेक्ट करायचा, ओपनिंगच्या दिवशी आम्ही 35 फ्लॅट आणि 18 शॉप विकले. म्हणजे ज्या ठिकाणी एक फ्लॅट विकणं एवढं अवघड होतं त्या ठिकाणी आम्ही म्हणजे थोडक्यात की ब्रोशरवर प्रोजेक्ट विकला.
बरोबर.
म्हणजे काही तिथं खड्डा सुद्धा खणला नव्हता किंवा काहीच केलं नव्हतं. मग त्या ठिकाणी एवढं चांगल्या प्रकारे काम करून आपण सुरुवात केली आणि तो शुभारंभ टॉवर्स हा प्रोजेक्ट पुढील 4-5 वर्षात पूर्णपणे विकून कंप्लीट केला. म्हणजे त्याचं कम्प्लिशन सुद्धा केलं, त्याची सोसायटी पण केली.
हं.
म्हणजे मला सांगायला एवढा आनंद होतो, आपल्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नसताना चांगले पार्टनर बरोबर असल्यामुळं हा प्रोजेक्ट मी कंप्लीट करू शकलो. आणि त्याचा असा फायदा झाला की मी शेजारीच परत 138 फ्लॅटचा शुभारंभ हाईट्स या नावाने नवीन प्रोजेक्ट चालू केला आहे.
हं.
म्हणजे माझ्याकडे येणारे जे कस्टमर आहेत एवढे खुश आहेत, एवढे आनंदी आहेत, त्यांना एकदम सुंदर अशी बजेट होममध्ये मी घरं करून दिली आहेत. म्हणजे त्यांचं स्वप्नच पूर्ण केलं आहे मी. म्हणजे खरं तर जीवनात पैसे कमवण्यापेक्षा पैसे तर कमवलेच पाहिजेत, पण आपण कोणाचं स्वप्न पूर्ण करतोय हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काम करतोय ह्याच्यात मी खूप समाधानी आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही अनेकांची स्वप्न पूर्ण केली आहेत आज. म्हणजे घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि बऱ्याच लोकांची स्वप्न तुमच्यामुळे पूर्ण झाली आहेत, शुभारंभमुळे पूर्ण झाली आहेत. शुभारंभ हाईट्स किंवा शुभारंभ जे आहे ते का वेगळे? का लोकांना ते इतकं आवडतंय? तिथली घरं का आवडतायत?
थोडक्यात सांगतो मॅडम, आत्ता अशी परिस्थिती, 1 BHK flat घ्यायला गेला तर पुणे सिटीमध्ये कमीत कमी 30 ते 35 लाखाला आहे, जे काही सर्वसामान्य माणसाला घर घेणं शक्यच नाही आहे.
हं. बरोबर. बरोबर.
मग आम्ही त्याच्यावरती काय विचार केला की पैसे तर कमवायचे, पण आपण पैसे कमवण्यापेक्षा क्वांटिटीमध्ये आपण काम करू.
हं.
म्हणजे की जे बिल्डर जास्त मार्जिनमध्ये काम करतायत
हं.
तसं काम न करता आपण कमी मार्जिनमध्ये काम करून सर्वसामान्य लोकांना घरं देण्याचा प्रयत्न करू.
हं.
मग त्यासाठी आम्ही एक विचार केला सर्वांनी की आपल्याला बजेट होममध्येच काम करायचं आहे, सर्वसामान्य लोकांसाठीच काम करायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्या लोकांचं स्वप्न पूर्ण होईल.
हं. बरोबर.
घर ही अशी गोष्ट आहे की माणसाच्या जीवनामध्ये साधारण ही एकदाच होते.
बरोबर.
म्हणजे घर अशी गोष्ट नाही की जो माणूस आलाय आणि त्यांनी एक घर बांधलं, दोन घर बांधले किंवा एक फ्लॅट घेतला, दोन, शेवटी दुसरा फ्लॅट हा इन्व्हेस्टरचा विचार करतो, म्हणजे ज्याची परिस्थिती चांगली आहे तो दुसऱ्याचा विचार करतो.
बरोबर. बरोबर.
पण सर्वसामान्य माणूस हा घर घेताना म्हणजे खूप विचार करतो. म्हणजे त्याला सर्वात मोठं भीती असते की फसवणुकीची.
हं.
म्हणजे आपण बाबा एखादी गोष्ट घेतोय किंवा त्याला या गोष्टी माहीत पण नाही, लिगल ज्या गोष्टी आहेत त्याला त्या माहीत पण नसतात. म्हणून आम्ही ठरवलं की आपण सँक्शन प्रोजेक्ट करायचे, बजेट होममध्ये काम करायचे.
हं.
मग आम्ही शुभारंभ टॉवर्स हा काय जो प्रोजेक्ट आहे, आम्ही फ्लॅट फक्त 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट फक्त 13 लाखात विकला, ते पण लॉक अँड की.
हं.
म्हणजे थोडक्यात 13 लाखात म्हणजे शक्यच नाही.
हं.
म्हणजे जी गोष्ट की पुण्याच्या आजूबाजूला 13 लाखात 2000 आम्ही साधारण 2018-19ला प्रोजेक्ट चालू केला, 2018ला 13 लाख ही प्राईज एवढी कमी असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना घर घेणं शक्य झालं.
बरोबर. हं. हं.
म्हणजे ते लोक एवढे आनंदी आहेत, भेटले तरी अक्षरशः म्हणतात सर तुमच्यामुळे आमचं घर झालं. म्हणजे की त्याच्यातून एवढं समाधान मिळतंय की त्यांच्या आशीर्वादाने आपण नवीन प्रोजेक्ट करू शकलोय. म्हणजे आता आम्ही दुसरा प्रोजेक्ट चालू केला 138 फ्लॅटचा.
सर, असं अनेकदा होतं. आता समजा मी पण आहे, मला पण घर घ्यायचं आहे. आम्हाला या व्यवसायाबद्दल फार माहीत नसतं. मग घर घेण्याच्या आधी प्रश्न पडतो की कुठली काळजी घ्यायला हवी. अनेकदा फसवणुकीचे किस्से पण कानावर पडतात. तर मग सामान्य ग्राहकाला घर घेताना त्यानं कुठली काळजी घेतली पाहिजे?
ज्यावेळेस व्यक्ती घर घ्यायचा विचार करते किंवा फ्लॅट घ्यायचा विचार करते. सर्वसामान्य माणूस फक्त घर घ्यायचा विचार करतो, त्याच्या पाठीमागची जी प्रक्रिया आहे, लिगल ज्या गोष्टी आहेत त्याला काय माहीत नसतात.
हं,
कस्टमरला जर फ्लॅट घ्यायचा असेल, सर्वप्रथम त्या कस्टमरने ज्या जागेमध्ये प्रोजेक्ट होतोय त्या जागेचा सातबारा पाहिला पाहिजे, त्या जागेचा सर्च रिपोर्ट पाहिला पाहिजे, त्याच्यानंतर त्या प्रोजेक्टचं रेरा सर्टिफिकेट आहे की नाही हे पाहिलं पाहिजे, त्या प्रोजेक्टचा बिल्डिंग प्लान चेक केला पाहिजे.
हं, हं. हां.
त्याच्यानंतर ज्या काही प्रोजेक्टचे सँक्शन लेटर आहेत, म्हणजे जी ॲथॉरिटी त्या ॲथॉरिटीने त्या प्रोजेक्टला परमिशन दिलेले जे काही पत्र आहेत ती सुद्धा चेक केली पाहिजे.
हं, हं,
याचा अर्थ जी काही ही सर्व कागदपत्र चेक करणे कस्टमरसाठी खूप गरजेची आहेत. त्यांना जर ही गोष्ट काही कळत नसेल तर त्यांनी त्यांच्या वकिलाकडे जाऊन ही कागदपत्र चेक केली पाहिजे. म्हणजे काय होतं आहे की घर हे एकदाच होतं आहे, ते काही दररोज होणारी गोष्ट नाही आहे.
हं.
म्हणजे फसवणूक टाळायची असेल तर ह्या गोष्टी चेक करणं खूप गरजेचं आहे.
सर, रेरा म्हणजे नक्की काय? म्हणजे काय असतं रेरा म्हणजे?
रेरा म्हणजे real estate regulatory authority.
हं,
RERA हा कायदा साधारण 2016 साली अस्तित्वात आला.
हं,
रेरामुळे जी बिल्डरकडून ग्राहकांची फसवणूक होत होती ती पूर्णपणे बंद झाली. बंद झाली म्हणजे काय, पूर्वी बिल्डर काय करायचे की कस्टमरकडून बुकिंग घ्यायचे, प्रोजेक्ट आम्ही 3 वर्षात कंप्लीट करू, तुम्हाला 3 वर्षात पोझिशन देऊ, ही त्यांची कमिटमेंट असायची.
हं, हं,
पण 3 वर्षाची कमिटमेंट त्याला 6 वर्ष आले, 8 वर्ष आले, 10 वर्ष आले तरी लोकांना पोझिशन मिळत नव्हतं. त्यामुळे गव्हर्नमेंटनी रेरा हा कायदा आणायचा विचार केला. त्याच्यामुळे काय आलं, प्रत्येक प्रोजेक्ट हा रेराच्या अंडर रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी झालं. त्याच्यामध्ये 500 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळाची जी जागा आहे त्या ठिकाणी रेरा रजिस्ट्रेशन करणं हे बंधनकारक झालं.
हं, हं,
म्हणजे 500 स्क्वेअर मीटरच्या पुढं रेरा कंपल्सरी झाला त्याचं रजिस्ट्रेशन करणं. त्याच्यामुळे काय आलं की मी आज एक प्रोजेक्ट करतोय, मला रेराचं रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे.
हं, हं,
मग त्याच्यामुळं त्या जे काही सर्टिफिकेट मला मिळणार आहे त्याच्यामध्ये त्या सर्टिफिकेटमध्ये डेट येते की मी हा प्रोजेक्ट येणाऱ्या 2 वर्षांनी, 4 वर्षांनी कंप्लीट करणार आहे, असं आपण त्यावर लिहून देत असतो. त्यामुळे ती स्पेसिफिक डेट असते, मग त्या डेटला आपला प्रोजेक्ट कंप्लीट होणं खूप कंपल्सरी आहे. जर त्या डेटला प्रोजेक्ट कंप्लीट नाही झाला तर रेरा आपल्याला दंडात्मक कारवाई, थोडक्यात बिल्डरवर दंडात्मक कारवाई होऊ शकते.
हं. ओके.
त्याच्यामुळं ग्राहकासाठी रेरा हा संरक्षक कवच आहे.
हं,
म्हणजे थोडक्यात की बिल्डर आणि ग्राहक यांच्यातील खरं तर रेरा दुवा आहे. मग रेरामुळे बिल्डरसाठी पण एक चांगली गोष्ट आली की ठरलेल्या वेळेत त्यांचे प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला लागले आणि ठरलेल्या वेळेत ग्राहकाला घर मिळालं.
हं.
म्हणजे रेरामुळे खूप ॲक्च्युअल रिअल इस्टेट क्षेत्र चांगल्या पद्धतीने ग्रोथ करते रेरामुळे.
बरोबर. पण रेराबद्दल, महारेराबद्दल खूप लोकांना माहीत नाहीये. तर मग कशी माहिती मिळवायची रेरावरनं?
आता रेराबद्दल सपोज की सर्वसामान्य लोकांना माहीत नाही आहे.
हां.
आता बऱ्याच लोकांचं काय आलं, आता प्रत्येक घरातील मुलं असतील किंवा जी काही लोकं असतील बऱ्यापैकी शिकलेले आहेत.
बरोबर.
मग तुम्ही महारेराचं पोर्टल आहे त्याच्यावरती जाऊन जर सर्च केलं, प्रत्येक प्रोजेक्टचा रेरा नंबर असतो, तो रेरा नंबर टाकला तर त्या प्रोजेक्टची पूर्ण माहिती येते. त्याच्यामुळं त्या ग्राहकाला थोडक्यात की तुमच्या प्रोजेक्टबद्दल प्रॉपर माहिती कळते की जेणेकरून की बाबा हा प्रोजेक्ट कधी चालू झाला आहे, आणि कधी संपणार आहे आणि कधी कंप्लीट होणार आहे ही माहिती त्याच्यामुळे ती बऱ्यापैकी असते. त्याच्यामुळं की ते ग्राहकाच्या दृष्टीने खूप उत्तम आहे. म्हणजे ग्राहकाने जर फ्लॅट घ्यायचा म्हणला तर त्यांनी पहिलं चेक केलं पाहिजे की रेरा रजिस्टर प्रोजेक्ट आहे का, तो प्रोजेक्ट सँक्शन आहे का.
हं.
म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत खूप गरजेच्या आहेत आणि ते ग्राहकासाठी खूप हिताचे आहेत.
बरोबर. आता आपण ना ग्राहकांनी कुठली काळजी घ्यावी घर घेताना हे सगळं बघितलं आणि त्याची माहिती पण मिळाली लोकांना. पण जर एखादा सामान्य घरातला मुलगा आहे, त्याला कन्स्ट्रक्शन व्यवसायात उतरायचंय, तर कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे?
कसं आहे, कन्स्ट्रक्शन हा व्यवसाय वाटतो एवढा सोपा नाही आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो होतो की आज विचार मनात आलाय आणि आज चालू केलंय. म्हणजे मी सुद्धा जी गोष्ट विचार करत होतो, मी 4-5 वर्ष विचार करत होतो, त्यावेळेस मी कुठेतरी हळूहळू हळूहळू ह्या कन्स्ट्रक्शन व्यवसाय सुरुवात करून आज ह्या स्टेजला आलो आहे.
बरोबर.
कारण कसं असतं की सर्वात महत्त्वाचं कन्स्ट्रक्शन व्यवसाय सुरू करायचा म्हणलं तर भांडवलाची गरज आहे.
हं.
म्हणजे मी काही सिव्हिल इंजिनियर नाही आहे तरी पण या व्यवसायात आलो आहे. पण जे सपोज की मी आलो आहे म्हणून काय सगळ्यांना शक्य नाही आहे, माझ्यापेक्षा सुद्धा की अजून चांगलं काम करू शकतात. पण मी अशा मुलांना थोडक्यात काय उदाहरण देईल, जर तुम्हाला बांधकाम व्यवसाय द्यायचं आहे, शक्यतो सिव्हिल इंजिनिअरिंग केलं तर खूप बेटर राहील.
हं.
आणि जर तुम्ही सिव्हिल इंजिनियर नसाल, ज्यांचा बांधकाम व्यवसाय अशा लोकांबरोबर तुम्ही काम केलं पाहिजे.
हं. बरोबर.
त्यातल्या नवीन गोष्टी किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या शिकल्या पाहिजेत.
हं.
जर तुम्ही त्यांच्याकडे 2-3 वर्ष काम केलं, ऑफिस सांभाळलं किंवा त्यांचं बांधकाम कसं चालतं, रेरा म्हणजे काय आहे, प्रोजेक्ट सँक्शन म्हणजे काय आहे, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या की तुम्ही जर हळूहळू शिकला तर तुम्हाला बांधकाम व्यवसायाची बऱ्यापैकी माहिती मिळून जाईल.
हं.
आणि ते करत असताना तुम्हाला जर बांधकाम व्यवसायात यायचं आहे तर सुरुवातीला तुम्हाला भांडवलाची कमतरता असेल तर तुम्ही पार्टनर घेऊन काम करू शकता, तुम्ही इन्व्हेस्टर म्हणून काम करू शकता.
हं.
हळूहळू सुरुवात करा ना. म्हणजे कुठल्यासुद्धा गोष्टीची सुरुवात ही छोटी असू शकते, पण त्याचं भविष्य खूप मोठं असतं.
हं. बरोबर.
मग त्याच्यामुळं तुम्ही असा जर व्यवसाय करायचा असेल, जे या क्षेत्रात काम करतायत अशा लोकांचा सल्ला घ्या. कारण बऱ्याच लोकांना कसं असतं की मी ह्याला काय विचारू, काय त्याच्यात काही कमीपणा नाही आहे. ज्याला मोठं व्हायचं आहे त्यांनी 100% आपल्याला आपल्यापेक्षा ज्यांना चांगलं कळतंय, त्या व्यवसायातलं नॉलेज आहे, त्या लोकांना भेटलं पाहिजे.
हं.
आणि सुरुवात ही छोट्यातून करा. सुरुवातीला तुम्ही एक 15 फ्लॅट असतील, 20 फ्लॅट असेल की अशी सुरुवात करा. असं नाही की तुम्ही सुरुवातच एकदम 50 फ्लॅटनी 100 फ्लॅटनीच केली पाहिजे. सुरुवात ही छोटी जरी असली तर त्याचा शेवट खूप मोठा होतो.
हं.
त्याच्यामुळं की मी नवीन सर्व मित्र असतील किंवा कोण नातेवाईक असतील किंवा कोण नवीन व्यवसायात येणारा जो काही व्यक्ती असेल त्याला माझा एक मोलाचा सल्ला असेल, हे क्षेत्र खूप चांगलं आहे, फक्त याच्यामध्ये खूप कष्ट आहेत, शिकायची तयारी पाहिजे, नवीन चॅलेंज फेस करायची तयारी पाहिजे, तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये मोठे होऊ शकता.
हं.
अन्यथा हे जेवढं वाटतं तेवढं क्षेत्र सोपं नाही आहे.
बरोबर.
कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायची तर छोट्यापासूनच करायला पाहिजे, तेव्हाच कुठंतरी मोठं आपण काहीतरी करू शकतो. हे अगदी बरोबर आहे. पण सर, कन्स्ट्रक्शन व्यवसाय जो आहे तो कोविडच्या आधी कसा होता आणि कोविडच्या नंतर कसा आहे, म्हणजे काय बदल झालेत या व्यवसायामध्ये?
आता थोडक्यात सांगतो मॅडम, ज्यावेळेस 2018ला प्रोजेक्ट चालू केला, 2018-19ला प्रोजेक्ट चालू केला.
बरोबर.
प्रोजेक्ट चालू ज्यावेळेस चालू झाला त्यावेळेस आमचे जे फ्लॅट होते किंवा शॉप होते एकदम चांगले विकले गेले. पण थोड्या दिवसात कोरोना आला, त्याच्यामुळं कॅन्सलेशनचं प्रमाण वाढलं. पण त्यावेळेस लोकांनी काय विचार केला की घर घेण्यापेक्षा, इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा जगणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
म्हणजे इन्व्हेस्ट किंवा ही गोष्ट गरजेची नाही आज, म्हणजे जगण्यापेक्षा तर घर महत्त्वाचं नाही. त्याच्यामुळे लोकांनी त्यावेळेस की इन्व्हेस्टमेंट करायचे थांबले. म्हणजे त्यावेळेस आमच्यासाठी एवढं चॅलेंज होतं की 2 वर्ष कोरोनाचे असे गेले की त्याच्यातून आम्ही सर्वाईव्ह होणं खूप गरजेचं होतं. बरेच लोकांचे व्यवसाय थोडक्यात की संपले किंवा व्यवसायातून जे काही त्यांच्या अपेक्षा होत्या त्या काही पूर्ण आल्या. आम्हाला पण अडचणी आल्या, पण आम्ही पण जिद्द आणि चिकाटीच्या जीवावर आज तो प्रोजेक्ट कंप्लीट केला आहे, नवीन प्रोजेक्ट चालू केला आहे. म्हणजे खूप अडचणी आल्या, पण शेवटी तुम्ही काम करत असता अडचणी येणारच आहे, त्याच्यावर सोल्युशन काढणं हे तुमचं काम आहे. पण कोरोनानंतर एक गोष्ट आली, असं वाटलं होतं की कोरोनानंतर फ्लॅटच्या किमती कमी होतील, तसं काही झालं नाही. त्याच्यामागचं कारण सांगतो. कोरोनानंतर लेबरचे एवढे प्रॉब्लेम झाले की प्रत्येक गोष्टीच्या प्राईज वाढल्या. लेबरचे चार्जेस असतील किंवा सिमेंट असेल, वीट असेल किंवा स्टील असेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या कन्स्ट्रक्शन क्षेत्राला लागणारे जे काही मटेरियल आहे त्या प्रत्येक गोष्टीच्या प्राईज वाढल्या. त्याच्या प्राईज वाढल्यामुळे कन्स्ट्रक्शनचे रेट वाढले आणि ॲटोमॅटिक फ्लॅटच्या किमती वाढल्या. त्याच्यामुळे कस्टमरसाठी ते फ्लॅट घेणं थोडंसं म्हणजे जे बजेट होम म्हणतोय आपण त्याच्यामध्ये थोडं प्राईजचा प्रॉब्लेम व्हायला लागला आणि लोकांच्या अडचणी यायला लागल्या. तरी पण आम्ही त्या गोष्टीवर मात करून बजेट होमवरच काम करायचं आपल्याला आणि लोकांना एक चांगलं घर मिळून द्यायचं आहे याच्यावर चांगलं काम करतोय. आणि 100% त्या बेसवर, बजेट होमच्या बेसवर आम्ही लोकांचं स्वप्न पूर्ण करतोय, ह्याच्यात एक समाधान आहे.
बरोबर. सर, तुम्ही आतापर्यंत अनेक लोकांची स्वप्न पूर्ण केली आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला खूप असे आनंद देणारे अविस्मरणीय अनुभव आले असतील, त्यातले काही किस्से तुम्ही आम्हाला सांगू शकाल का?
यामध्ये एक महत्त्वाचा किस्सा आहे, तो मी आवर्जून सांगेल. एक कस्टमर होतं की त्याला फ्लॅट घ्यायचा होता, तर त्याचं लव्ह मॅरेज होतं. तर त्याच्याकडे घर नसल्यामुळं ते काही मुलीकडचे त्याच्या लग्नाला काही तयार होत नव्हते. त्याच्यामुळं की तो आपलं बजेट होमची ॲडव्हर्टाईज पाहून तो आपल्याकडे आला आणि तो म्हणला की मला घर घ्यायचं आहे. आणि त्याने आपली प्राईज एकदम त्याच्या बजेटमध्ये होती. मग त्यांनी ते आपला प्रोजेक्ट पाहिला संपूर्ण, त्याच्यातले एम्युनिटीज असतील, जे काम केलं आहे आपलं ती क्वालिटी असेल, त्याला आपला प्रोजेक्ट आवडला. मग त्यांनी अक्षरशः म्हणजे ज्या दिवशी प्रोजेक्ट पाहायला आला त्या दिवशीच त्यांनी आपल्याकडे फ्लॅट बुक केला. कारण त्याचं घराचं स्वप्न पूर्ण झालं आणि घराचं स्वप्न पूर्ण झाल्यामुळे त्याचं लग्नाचं सुद्धा स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे तो एवढा खुश झाला की उलट आम्ही पण त्याचा आवर्जून की बाबा त्याचं जे बजेट होतं त्याच्यात पण त्याला डिस्काउंट दिला. का? कारण त्याचं घराचं पण स्वप्न पूर्ण झालं आणि त्याच्या लग्नाचं पण, म्हणजे आपल्यामुळे दोन स्वप्न पूर्ण झाली. त्याच्यामुळे आम्ही की ज्या बजेटमध्ये काम करतोय की एकदम आपण प्रॉपर वेनीच काम करतोय, प्रॉपर वेनीच चाललोय, ते एक समाधान आहे आणि आम्ही अत्यंत खुश. आणि तो कस्टमर एवढा खुश झालाय, तो ज्या ज्या वेळेस की साईटवर भेटतो आम्ही त्यावेळेस तो भेटल्या प्रत्येक वेळेस म्हणतो, सर तुमच्यामुळे माझं लग्न पण झालं आणि घर पण झालं. <laughs> मग त्याच्यात खरंच समाधान आहे. असाच एक दुसरा किस्सा सांगतो. म्हणजे एका कस्टमरच्या फ्लॅटची वास्तुशांती होती. त्या वास्तुशांतीला कस्टमरने तर आम्हाला तर बोलवलंच होतं. तर त्या वास्तुशांतीला ज्यावेळेस गेलो तर त्यांचे पण रिलेटिव्ह त्यांनी आता वास्तुशांतीला बोलवले होते. तर त्यांचे एक रिलेटिव्ह त्या ठिकाणी भेटले की त्यांना तो प्रोजेक्ट एवढा आवडला की तो म्हणजे तो फ्लॅट असेल, त्याची साईज, कामाची क्वालिटी, ॲम्युनिटीज, ते किंवा ते आमच्या जे काही गाव आहे त्याचं लोकेशन, म्हणजे आमचं गाव आहे पुण्यापासून एक 8 किलोमीटरच्या अंतरावर, म्हणजे आपलं प्रोजेक्ट फक्त पुण्यापासून 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्या कस्टमरला एवढा तो प्रोजेक्ट आवडला, मग तो कस्टमर फक्त वास्तुशांतीला आला होता. एरिया एवढा आवडला, तो प्रोजेक्ट एवढा आवडला, त्याने अक्षरशः 51,000 रुपये देऊन तो आमच्याकडे एक फ्लॅट बुक केला. एरिया आवडला, प्रोजेक्ट आवडला, त्याच्यामुळं तू की म्हणजे सहज म्हणजे एखादा कस्टमर जर आणायचं म्हणलं किंवा जर बुकिंग करायचं म्हणलं, एक वेळा, दोन वेळा, चार वेळा त्याला व्हिजिट होती, पण एका व्हिजिटमध्ये फक्त एकदा पाहून त्यांनी बुकिंग केलं. याच्यातून कळतं की आपण एकदम चांगलं काम करतोय आणि त्यामुळे आम्ही खरंच आनंदी.
बरं सर, भविष्यात तुम्हाला काय करायचंय? पुढच्या 10 वर्षांचं तुमचं विजन काय?
मॅडम, मी जे काही प्रोजेक्ट केले ते साधारण 5 मजले 6 मजलेपर्यंतच केले. भविष्यात माझं टार्गेट आहे, ज्याप्रमाणे माझं Shubharambh Towers हे नाव आहे, माझा भविष्यात येणारा प्रोजेक्ट हा कमीत कमी 12 मजले ते 15 मजलेचा असणार आहे. म्हणजे माझं ते एक स्वप्न आहे. आणि मी आत्ता 138 फ्लॅटचा माझा प्रोजेक्ट आहे. म्हणजे आपण येणारा जो नवीन प्रोजेक्ट आहे किंवा भविष्यात येणाऱ्या 5 ते 10 वर्षात माझा 500 फ्लॅटचा प्रोजेक्ट कसा सुरू होईल मी याचा विचार करतोय. खरं तर मी या दृष्टीने योग्य प्रकारे माझं काम चालू आहे. माझं एक स्वप्न आहे की सर्वसामान्य लोकांना घरं मिळाली पाहिजेत आणि त्या लोकांना डोळ्यासमोर धरूनच मी नवीन नवीन प्रोजेक्ट करायचा विचार करतोय. म्हणजे त्या लोकांना एक हक्काची घरं मिळाली पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने माझे नवीन नवीन प्रोजेक्ट तयार झाले पाहिजेत.
जे नवीन या व्यवसायात येणारे मुलं आहेत किंवा नवीन इन्व्हेस्टर्स आहेत, यांना जर काही माहिती हवी असेल तर त्यांना तुम्ही कशी मदत करू शकाल?
कसं आहे की नवीन इन्व्हेस्टर असतील किंवा नवीन युवा उद्योजक असतील, त्यांना जर या बांधकाम व्यवसायामध्ये यायचं असेल तर त्यांना जे काही मार्गदर्शन असेल तर ते 100% आम्ही देण्याचा प्रयत्न करू. कारण जो काही 10 वर्षाचा अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं जाईल.
अनुभव.
कसे बांधकाम व्यावसायिक होतील आणि आमच्याशी कसे जोडले जातील ह्याचा 100% विचार केला जाईल.
सर, तुम्ही नोकरी सोडून व्यवसायात आलात, तर मग तुम्हाला काय वाटतं, नोकरी चांगली होती की व्यवसाय चांगला आहे?
सुरुवातीला मी नोकरी केली आणि नंतर व्यवसायात आलो.
खरं तर नोकरी मी साधारण 9 वर्ष केली. पण 9 वर्षामध्ये मी नोकरी अतिशय प्रामाणिकपणे केली आणि नोकरीसुद्धा खूप चांगली आहे. म्हणजे तुम्ही जर मन लावून एखादी गोष्ट केली तर ती खरंच चांगली असती. आणि त्याच्यानंतर मी व्यवसायात आलो. पण एक आहे की नोकरीमध्ये थोडे लिमिटेशन येतात, वेळेचे लिमिटेशन येतात. दुसरी गोष्ट की तुमच्या स्वप्नांना पण लिमिटेशन येतं. तसं व्यवसायामध्ये तुम्ही काम करेल तेवढं खूप कमी आहे. म्हणजे तुम्ही जेवढं मोठं काम करणार तेवढे मोठे होणार. तुमची जेवढी मोठी स्वप्न असतील ती व्यवसायातून पूर्ण होऊ शकतात आणि व्यवसायातही तुम्हाला एक चांगलं स्टेटस समाजामध्ये मिळू शकतं. आणि तुम्ही जर ठरवलं तर जास्तीत जास्त लोकांना रोजगार पण उपलब्ध करून देऊ शकता. त्याच्यामुळे व्यवसायामुळे तुम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ शकता, ती एक चांगली गोष्ट होऊ शकते.
बरोबर, बरोबर. बरोबर. आणि स्वतःसोबतच अनेकांचं आयुष्य मार्गी लावू शकता. शुभारंभमध्ये आपण चांगली घरच लोकांना मिळाली पाहिजे याच्यासाठी कोणती कोणती काळजी घेतो?
मॅडम, आमच्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक गोष्टीची क्वालिटी चेक केली जाते.
ओके.
म्हणजे क्वालिटी चेक करण्यासाठी, त्यासाठी प्रोजेक्टमध्ये क्वालिटी चेक करण्यासाठी आमच्याकडं वेगवेगळे एक्सपर्ट आहेत. त्याच्यामध्ये प्रोजेक्ट हेड असतील, सिनियर इंजिनियर असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. यांच्याकडनं प्रत्येक गोष्टीची क्वालिटी चेक केली जाते. आणि त्याचबरोबर म्हणजे त्यांच्यावर डिपेंड न राहता की प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतः पाहूनच चेक करत असतो की बाबा हे काम चांगलं झालं आहे का, ह्याच्यात काय बदल केला पाहिजे, कोणत्या पद्धतीचं काम कशा प्रकारे चाललं आहे, हे आम्ही स्वतः चेक करत असतो.
बरोबर. म्हणजे चांगल्या क्वालिटीची बजेट फ्रेंडली घरं तुम्हाला लोकांना द्यायची आहेत.
हो, कारण काय होतंय, बजेट होम देतोय म्हणजे तिथं क्वालिटी मेंटेन होती का?
हां.
सर्वात महत्त्वाचं क्वालिटी चेक आणि क्वालिटी मेंटेन ही होतेच, जेणेकरून लोकांना जे काही गोष्ट देतोय ती चांगलीच द्यायचा विचार करतोय.
हं. हं. बरोबर. सर, आपले ग्राहक इतके आनंदी आहे. जर आता आमच्या प्रेक्षकांना सुद्धा आपल्या शुभारंभमध्ये घर घ्यायचं असेल तर कुठे कुठे आपल्या साईट सुरू आहे आणि काय माहिती देऊ शकाल का तुम्ही?
मॅडम, आपला प्रोजेक्ट कोंढवा खडी मशीन चौकापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर भिवरी या ठिकाणी आहे, कोंढवा सासवड रोडला. शुभारंभ हाईट्स या नावाने आपला आत्ता प्रोजेक्ट चालू आहे. त्यामध्ये 138 फ्लॅट्स आणि 7 शॉप आहेत. त्याच्या अगोदर शुभारंभ टॉवर्स हा 64 फ्लॅट आणि 20 शॉपचा प्रोजेक्ट तो कंप्लीट झाला आहे. आणि एक त्याच्या अगोदर आपले Shubharambh dreams, Shubharambh heights, Morya dreams असे आत्तापर्यंत आपले 7 प्रोजेक्ट आहेत. म्हणजे आपण 6 प्रोजेक्ट कंप्लीट केलेत, आपला 7वा प्रोजेक्ट चालू आहे. आणि आत्ता जो प्रोजेक्ट चालू आहे, जो शुभारंभ हाईट्स हा जो प्रोजेक्ट चालू आहे त्यामध्ये आपण 1 BHK flat फक्त 16.50 लाखात देतोय. म्हणजे जे आपण बजेट होम म्हणतोय आणि सर्वसामान्य लोकांचं जे घराचं स्वप्न आहे तर नक्कीच ही किंमत एवढी आहे की त्या लोकांचं स्वप्न पूर्ण होईल एवढीच आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला पण जर शुभारंभासोबत तुमच्या स्वप्नांचा नवा शुभारंभ करायचा असेल तर तुम्ही शुभारंभ हाईट्सचे फ्लॅट्स घेऊ शकता. अगदी कमी किमतीत तुम्हाला ते मिळतील.